घरातली हसती खेळती स्त्री म्हणजे घरातली ऊर्जा. तिची feminini ऊर्जा घरातल्या इतर फॅमिली मेंबर्सनासुद्धा रिचार्ज करत असते. पण तिची स्वतःची बॅटरी फुल्ली चार्ज राहण्यासाठी म्हणजे त्या स्त्रीनं स्वतः हेल्दी राहण्यासाठी कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात याविषयी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या आरोग्य, आहार, व्यायाम, आयुर्वेद याविषयी साध्या सोप्या भाषेत सांगणाऱ्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. भावप्रकाश या आयुर्वेदिक ग्रंथामध्ये गर्भगर्भिणी प्रकरण नावाचा एक वेगळा अध्याय किंवा एक वेगळा चॅप्टर आहे. आई आणि बाळाच्या आरोग्याविषयी आणि अर्थातच त्या आईचं किंवा त्या स्त्रीचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी अनेक महत्त्वाच्या गोष्टी या चॅप्टरमध्ये सांगितल्या आहेत. स्त्रियांकडून आरोग्याच्या बाबतीत होणारं दुर्लक्ष किंवा आरोग्याच्या बाबतीत होणाऱ्या चुका तीन कारणामुळे होतात: अज्ञानात, प्रमादात आणि लोभात. एकतर अज्ञानामुळं म्हणजे कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नसल्यामुळं. दुसरं म्हणजे चांगलं काय वाईट काय याचा निर्णय न घेता आल्यानं अयोग्य मार्ग निवडला जातो आणि त्यामुळे चुका होतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे लोभात, म्हणजे लोभामुळं. ह्या तीन गोष्टीमुळं होणाऱ्या चुका आजसुद्धा एकविसाव्या शतकात स्त्रियांना अनारोग्याकडे घेऊन जात आहेत. या चुका आज आपण समजून घेऊया आणि त्या कशा टाळता येतील ते सुद्धा बघूया. सगळ्यात पहिली चूक जी खरं तर प्रत्येकीला माहिती असते हां, ती म्हणजे हेल्दी, आरोग्यसंपन्न, सकस अशा आहाराकडे होणारं आपलं दुर्लक्ष. आता यात जेवणा खाण्याच्या वेळा टाळणं, सकस अन्न न खाणं, त्याचबरोबर डाएटच्या बाबतीमध्ये खूप कॉन्शियस असणं याचाही आपण विचार करायला पाहिजे. साधी गोष्ट बघूया, गृहिणी ज्यांना सध्या आपण होम मेकर असा अगदी गोंडस शब्द वापरतो, त्या कायम कामानिमित्त घराबाहेर पडणाऱ्या घरातल्या फॅमिली मेंबर्सना किंवा आपल्या कुटुंबातल्या पुरुष वर्गाला, शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांना आधी जेवू घालतात, न विसरता त्यांचा टिफिन भरून देतात आणि मी काय बाई दिवसभर घरातच असते ना, लागली भूक की जेवेन असं म्हणून नाश्ता करत नाहीत. दुपारी जेवतानासुद्धा एकटं टी व्हीसमोर बसून जेवण एखादं काम उरकल्यासारखं पटापट जेवतात. रात्री भूक लागली तरी सगळ्यांची वाट बघत राहतात आणि चक्क भूक मारतात. शिळं खाणंसुद्धा यांच्या बाबतीमध्ये जास्त असतं. त्यांचं असं वागणं त्यांच्या अनारोग्याला आमंत्रण देणारं ठरतं. वर्किंग वुमन घाई गडबडीमध्ये नाश्ता करतातच असं नाही, लंच ब्रेकमध्ये जेवण म्हणजे थंडगार डबा खातात, अधेमध्ये फ्रेश वाटावं म्हणून चहा पितात, मीटिंग, कामाचा व्याप, ओव्हरटाईम किंवा टार्गेट पूर्ण करायचं आहे म्हणून डबा खाणंसुद्धा टाळतात. आता होममेकर असो किंवा वर्किंग वुमन, दोघींनाही मला हे सांगायचं आहे की तुमचं जेवणाचं शेड्यूल तुम्ही फिक्स ठेवायला हवं, कारण तुम्ही हेल्दी तर घर हेल्दी. नाश्ता, जेवण, रात्रीचं जेवण फिक्स टायमिंगवरच करायला हवं. चहाचा अतिरेक टाळायला हवा आणि दिवसातलं एक जेवण तरी पूर्ण जेवण म्हणजे पोळी, भाजी, आमटी, भात सोबत तूप आणि ताक असं भरल्या ताटानं पोटभर करायला हवं. ऋतूनुसार सरबत, ताक यांचा समावेश आपल्या जेवणामध्ये करायला हवा.
फळं खायला हवीत, जंक फूड, फास्ट फूड कमी खायला पाहिजे. दुसऱ्या कुणाच तरी बघून जेवण फक्त दोन वेळा करणं किंवा फक्त सॅलड खाणं किंवा इंटरमिटंट फास्टिंग असं डाएट करणं हे मनानं कधीही ठरवता कामा नये. प्रत्येकीची प्रकृती वेगळी असते, शिवाय प्रत्येकीला डाएटची, उपासाची गरज असतेच असं सुद्धा नाही. तुम्हाला काही तब्येतीच्या तक्रारी असतील, फॅट इश्यू असतील, हार्मोनल प्रॉब्लेम्स असतील तर दरवेळेला त्याच्यासाठी पोट मारणं, कडकडीत डाएट करणं हे सोल्युशन उपयोगी पडेलच असं नाही. दरवेळेला वजनाचा काटा पुढे चाललाय म्हणून पोटावर आणि ताटावर काट मारू नका. खरं तर स्त्रियांच्या स्थूलतेची इतरही भरपूर कारणं असतात, त्याविषयी माहिती करून घ्या. कोणत्याही प्रकारे जेवणा खाण्याकडे, आपल्या पोषणाकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. कळतंय पण वळत नाही अशी दुसरी चूक म्हणजे व्यायामाची गरजच काय असं म्हणणं. बऱ्याच जणींना वाटतं मी दिवसभर अगदी अंग मोडून काम करते, सगळी घरातली कामं मीच करते, लिफ्ट वापरत नाही, जिन्याची चढउतार करते, मग वेगळ्या व्यायामाची मला गरज काय? इथे एक लक्षात घ्यावं, अंग मेहनत वेगळी आणि व्यायाम वेगळा. व्यायाम हा ठराविक हेतू ठेवून पद्धतशीरपणे, नियमित, शिस्तबद्ध, लयबद्ध करायच्या हालचाली असतात. शरीर लवचिक बनवणं, मन स्थिर ठेवणं, प्रतिकारशक्ती वाढवणं, मेटॅबॉलिझममध्ये सुधारणा करणं, मूड फ्रेश ठेवणं, शारीरिक आणि मानसिक सहनशक्ती वाढवणं हे सगळे फायदे व्यायामाचे होतात. आजकाल अनेक विविध वयोगटातील स्त्रियांना जाणवणाऱ्या हार्मोनल प्रॉब्लेमसाठी नियमित व्यायाम, प्राणायाम आणि मेडिटेशन हा एक उत्तम मार्ग आहे. प्रत्येकीनं हा स्वीकारायला हवा. कामाचा व्याप किंवा मी इतर गोष्टी करते म्हणून व्यायाम टाळता कामा नये. पूर्ण माहिती नसल्यामुळे होणारी आपली तिसरी चूक म्हणजे मासिक पाळीच्या तारखा पुढे मागे ढकलण्यासाठी गोळ्या घेणं. कधीतरी कुठेतरी लग्नकार्य आहे, कधीतरी धार्मिक कार्यक्रम आहे, सणवार आहे, पूजा प्रार्थनेत अडथळा नको म्हणून आणि कधीकधी तर ट्रिपमध्ये प्रवासात अडचण नको म्हणून पाळी पुढं मागे करण्यासाठी बऱ्याच जणी गोळ्या घेतात. मासिक पाळी, पिरियड, एम सी, डेट हे शब्द ठीक आहेत, पण त्यातील त्या चार दिवसांना अडचण म्हणणं खरं तर अजिबात योग्य नाही. शरीरात होणारी ही क्रिया जरी फक्त चार दिवसांची दिसत असली तरी त्याची तयारी पूर्ण महिनाभर चालू असते. मेंदूतून सिग्नल्स येतात, रक्तातून ते हार्मोन्सच्या माध्यमातून गर्भाशयात येतात, गर्भाशयात अस्तर साठायला सुरुवात होते, मेंदूकडे निरोप पाठवला जातो आणि मेंदू आणि ओव्हरीजकडे आलेल्या आदेशानुसार म्हणजे ऑर्डरनुसार मासिक स्रावाला सुरुवात होते. यात आपण जेव्हा गोळ्या घेतो त्यावेळेला चुकीचा खोटा सिग्नल रक्तात सोडला जातो आणि ही पूर्ण यंत्रणा गोंधळून जाते. होऊ शकणारा स्राव थांबवणं आणि नसणारा स्राव खरवडून काढणं या दोन्ही गोष्टी गर्भाशयाच्या आणि एकंदरीत स्त्री शरीराच्या आरोग्याच्या दृष्टीनं हानिकारक आहेत. पिरियड पुढे मागे करण्यासाठी घेतलेल्या गोळ्या तुमच्या शरीरात हार्मोन्समध्ये खूप मोठी उलथापालथ करू शकतात, म्हणून अशा गोळ्या घेणं कटाक्षानं टाळा.
पुढची चूक म्हणजे दुसऱ्याचं बघून कॉपी पेस्ट करणं, म्हणजे दुसऱ्याचं अंधानुकरण करणं. सध्या हा प्रकार खरं तर सर्रास दिसतोय. फॅशन, दागिने, फोटो सेशन्स या बाबतीत एक वेळ ठीक आहे, पण विषय जेव्हा आरोग्याचा येतो तेव्हा इथे बोलणं भागच पडतं. दुसरीचं बघून आपणही तसंच करणं वेट लॉस, फॅट कट या नावाखाली भरपूर चाललं आहे. डायटिंगचा कोणताही प्रकार, फक्त ताक पिऊन पंचकर्म करणं, बॉडी डिटॉक्ससाठी काढे, हृदयाची ताकद वाढवण्यासाठी पानांचे रस घेणं, चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी कोणतं तरी फ्रूट ज्यूस घेणं, केस वाढवण्यासाठी वेगवेगळी तेलं वापरणं, या सगळ्या गोष्टी फ्रेंड्स आणि फॅमिलीच्या, विशेषतः सखी सहेली मैत्रिणीच्या ग्रुपवर फार पटापट पसरतात आणि व्हायरल पण होतात. health चांगली ठेवण्यासाठी रोज दहा लिटर पाणी पिणं, कोलेस्ट्रॉल वजन कमी ठेवण्यासाठी रोज चार चमचे मेथीदाणे खाणं, शुगर कमी होण्यासाठी रोज एक ग्लास कारल्याचा रस किंवा कडुनिंबाचा रस पिणं असे अघोरी प्रकार स्त्रियांचं आरोग्य बिघडवू शकतात. एकीला फरक पडला म्हणून दुसरीला पडेलच असं नाही. म्हणून हे असं काही फॉरवर्डेड वाचून ते लगेच करून बघण्याआधी प्रत्येकीनं हे लक्षात घ्यायला हवं की आपलं शरीर ही प्रयोगशाळा नव्हे किंवा आपण प्रयोगासाठी असणारे गिनीपिगसुद्धा नाही आहोत. प्रत्येकीची शरीर धाटणी वेगळी आहे, प्रत्येकीच्या शारीरिक क्षमता वेगळ्या आहेत. ग्रुपमधल्या मैत्रिणी जातात म्हणून ट्रेकिंगला जाणं, मॅरेथॉनमध्ये सवय नसताना धावणं आणि तिला जमतंय मग मला का नाही जमणार असं म्हणून हट्टानं पाच पाच किलोमीटर जॉगिंगला जाणं, अशा गोष्टीसुद्धा आपण टाळायला हव्यात. सोशल मीडिया युनिव्हर्सिटीचा हा एक जसा तोटा तसा आणखीन एक तोटा म्हणजे प्रत्येकाचं आयुष्य जणू खुली किताब झालं आहे आणि या सोशल मीडियानं आपल्याला एक खिडकी दिली आहे दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावून बघायसाठी आणि या डोकवायच्या संधीमुळं स्वतःची मानसिकता बिघडवून मेंटॅलिटी हरवून बसणं ही आपली आणखीन एक चूक म्हणता येईल. या सोशल मीडियामुळं प्रत्येकीच्या आयुष्यातल्या घटना, प्रसंग, सण, समारंभ, हिंडण्या फिरण्याचे क्षण वारंवार शेअर होतात, व्हायरल होतात, लाईक्स मिळतात आणि अनेक स्त्रिया हे सगळं जे काही चकाकतंय त्याला सोनं समजतात. तिचं किती छान चाललंय ना आणि माझंच बिचारीचं असं, असा वारंवार विचार करत राहतात आणि आपला आत्मविश्वास हरवून बसतात. जे आपल्याकडं नाही त्याच्यासाठी हळहळत राहतात आणि जे आहे ते गमावून बसतात. उसकी साडी मेरी साडी से ज़्यादा सफेद कैसे, अशी तुलना जेव्हा सुरू होते तेव्हा साध्या जगण्यातली मजा, आनंद, समाधान संपून जातं. हे वेळेवर प्रत्येकीने समजून घेणं गरजेचं आहे. पुढची आपली चूक म्हणजे शरीरानं दिलेले सिग्नल्स न ओळखणं. बऱ्याच वेळेला खरं तर कायमच आपलं शरीर, आपलं मन आपल्याला काहीतरी सुचवत असतं, काहीतरी हिंट देत असतं. खूप धावपळ झाली आहे, थोडं थांबावं वाटतं, कधीतरी कामात ब्रेक घ्यावा वाटतो, कधीतरी कुठेतरी फिरायला जावं वाटतं, कधीतरी गाणी ऐकावी वाटतात. तुमचं शरीर, तुमचं मन कुठेतरी ब्रेक, कुठेतरी क्षणभर का होईना विश्रांती, थोडासा चेंज मागत असतं. या छोट्या छोट्या मागण्या आपण पार धुडकावून लावतो किंवा या सिग्नल्सचा आपल्या सोयीनुसार अर्थ लावतो. केस गळतात, स्किन ड्राय झाली आहे, डोळ्याखाली डार्क सर्कल्स येत आहेत, लक्षात येत आहे, पण त्यावर आपण तात्पुरती रंगरंगोटी करतो, पार्लरला जाऊन येतो, मूळ कारण शोधायच्या भानगडीत आपण पडत नाही आणि इथे आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करायला लागतो. आपली त्वचा, आपले डोळे, आपले केस, आपली एकंदरीतच देहयष्टी ह्या ज्या काही सौंदर्याच्या गोष्टी आहेत किंवा ज्या गोष्टी आपल्याला व्यक्तिमत्वासाठी आवश्यक आहेत त्यांचं डायरेक्ट कनेक्शन आपल्या शरीरातल्या आरोग्याशी, आपल्या शरीरातल्या हार्मोन सिस्टीमशी असतं. ज्या वेळेला शरीराचं आरोग्य बिघडतं, ज्या वेळेला शरीराचं पोषण कमी व्हायला लागतं, ज्या वेळेला हार्मोन सिस्टीम गडबडते, त्यावेळेला सगळ्यात आधी त्याची लक्षणं आपल्या त्वचेवर, आपल्या केसावर, आपल्या एकंदरीतच energy वर दिसायला लागतात. खरं तर कोणताही आजार होण्यापूर्वी त्याची काही लक्षणं थोडीफार दिसत असतात, त्यांना आयुर्वेदानं पूर्वरूप असं म्हटलं आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की युरिनला रात्री उठावं लागतं हे डायबेटीसचं लक्षण आहे, किंवा अंग दुखतंय, खायची इच्छा होत नाही आहे, थकवा जाणवतोय हे ताप यायच्या आधीचं लक्षण आहे. अशीच काही ठराविक आजारांची लक्षणं थोडी आधी दिसत असतात. अंगावरून पांढरा स्राव जाणं, त्या जागेचं दुखणं, मासिक पाळीच्या वेळेला ओटीपोट कंबर खूप दुखणं, चार दिवसांशिवाय अंगावरून लाल स्राव इतर वेळेला सुद्धा जाणं, स्तनांचा बिघडलेला आकार, स्तनांमध्ये उठलेली कुठल्याही प्रकारची गाठ, ही अशी कोणतीही लक्षणं दिसत असली तर त्या स्त्रियांनी बाकी सगळी कामं बाजूला ठेवून आधी डॉक्टरांकडं, वैद्यांकडं तपासणीला जायला हवं. योग्य वेळी सावध घेऊन उपचार घेणं यामुळे भविष्यातला गंभीर धोका टाळता येऊ शकतो. म्हणूनच शरीरानं दिलेले सिग्नल्स वेळेवर ओळखणं आणि त्यानुसार पटापट ॲक्शन घेणं हे आवश्यक आहे. सहावी आणि सगळ्यात डेंजरस चूक म्हणजे स्वतःला विसरून जगणं. मैं तो भूल चली बाबुल का देस अशी स्थिती खरं तर लग्नानंतर प्रत्येक स्त्रीची असते. नव्या वातावरणाशी, नव्या कुटुंबाशी, नव्या नात्यांशी जुळवून घेताना आपली सुखदुःख त्यांच्यासोबत शेअर करताना स्त्री स्वतःला विसरून जाते. असं विसरून नव्या जगात रमून जाणं हे त्यावेळी जरी गरजेचं असलं तरी आयुष्यभर हे असंच कॅरी फॉरवर्ड करणं स्त्रीच्या मानसिक आरोग्यासाठी त्रासदायक होऊ शकतं. खरं तर स्त्री स्वतः हेल्दी राहिली, जर स्वतः ॲक्टिव्ह राहिली, हसती खेळती राहिली तर ती आपल्या घराची, आपल्या कुटुंबियांची, घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींची, घरातल्या लहान मुलांची सगळी उत्तम काळजी घेऊ शकते. तिचं मानसिक आरोग्य जर तिने छान ठेवलं असेल तर ती घरातल्या प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जा, एक पॉझिटिव्हिटी देत असते. ती जर पॉझिटिव्ह असेल तर ती घरातल्या सगळ्यांचाच एक खंबीर सपोर्ट बनून कणखरपणे आपल्या फॅमिलीला जपत असते. या सगळ्यासाठी तिचं मुख्य स्वतःचं मानसिक आरोग्य छान असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला स्त्रिया, मग त्या होममेकर असोत किंवा वर्किंग वुमन असोत, काम, घर, संसार, मुलं बाळं, त्यांचा अभ्यास, नवऱ्याचं ऑफिस, त्याचं करिअर, घरातल्या माणसांची काळजी, ह्या सगळ्या रामरगाड्यात स्वतःला स्वतःसाठी वेळ देत नाहीत. स्वतःच्या आवडीनिवडी, स्वतःचे छंद, स्वतःचा कम्फर्ट झोन या सगळ्या गोष्टी बाजूला सारतात.
स्वतःचं असं वेगळेपण जे प्रत्येक स्त्रीला निसर्गानं दिलेलं असतं ते स्वतःचं वेगळेपण त्या जपत नाहीत आणि याचा त्रास त्यांना त्यांच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या स्थित्यंतराच्या वेळेला, आयुष्याचा टर्निंग पॉईंट असतो त्यावेळेला म्हणजे मेनोपॉझल पिरियडमध्ये होतो. फॅमिलीमधला प्रत्येकजण यावेळेला आपापल्या कामात, आपापल्या आयुष्यात बिझी असतो. स्वतःचं वेगळं वर्तुळ बनलेलं असतं. प्रत्येकजण स्वतःचं आयुष्य स्वतःच्या पद्धतीनं जगत असतो. माय लाईफ माय रूल्स म्हणत असतो आणि अशाच वेळेला या स्त्रियांना अनेक प्रकारचे मानसिक ताणतणाव जाणवायला लागतात. शारीरिक दुखणं बळावतं, उत्साह, आत्मविश्वास कमी कमी होऊन जातो. याला एम्प्टीनेस सिंड्रोम म्हणतात. पंख फुटल्यावर पिल्लं आकाशात भरारी घेतात आणि मग मागं भकास घरटं उरतं. या भकास घरट्यासारखंच आपलं आयुष्य राहिलं आहे असं या महिलांना सतत वाटत राहतं. आणि हा असा प्रसंग जर आपल्या आयुष्यात येऊ नये असं वाटत असेल तर प्रत्येकीनं स्वतःला विसरून जगणं टाळायला पाहिजे. स्वतःचं वेगळेपण जपायला हवं, स्वतःच्या आवडीनिवडी, छंद सांभाळायला हवेत. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा असं म्हणत तिने स्वतःचा जो वेगळा रंग आहे तो सांभाळायलाच हवा. तर अशा काही चुका जर आपण टाळल्या तर आपलं शारीरिक मानसिक आरोग्य अतिशय खणखणीत राहील. आपण स्वतः हेल्दी राहू आणि कुटुंबालासुद्धा हेल्दी बनवू शकू. आयुर्वेदानं सांगितलेल्या अशा या गोष्टी समजून घेऊया, असेच भेटत राहूया. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.